भटक्या कुत्र्यांनी पर जिल्ह्यातील नागरिकांचा चावा घेऊ नये असं म्हणतात. महापालिकेने बोर्ड लावा, सामाजिक कार्यकर्ते मोहन वाटवे यांची मागणी. चार वर्षाच्या बालकावर भटक्या कुत्र्यांचा हल्ला केल्याने रेबीज लसीसाठी मातेची धावपळ. SANGLI महापालिका क्षेत्रातील भटक्या कुत्र्याने चार वर्षाच्या बालकावर हल्ला करून चावा घेतल्याची घटना घडली आहे. महापालिका दवाखाने येथे रेबीज प्रतिबंधक लस घेण्यासाठी गेल्यानंतर महापालिका वैद्यकीय विभागाकडून SANGLI महापालिका हद्दीत बालक येत असल्याचे कागदपत्रे मागणी केली. सदर बालकाची माता ही परजिल्ह्यातील असल्याने कागदपत्रे गोळा करण्यासाठी तिची धावपळ उडाली होती. SANGLI मिरज कुपवाड शहर महापालिका क्षेत्रातील वास्तव्यास असणाऱ्या नागरिकांनाच महापालिका दवाखान्यात लस द्यावी असा अजब ठराव महासभेत पदाधिकाऱ्यांनी केल्याने महापालिका क्षेत्रातील पुरावे रेबीज लस लसीकरण दरम्यान मागणी केली जाते, पण परजिल्ह्यात आलेल्या नागरिकांच्यावर येथील भटक्या कुत्र्यांनी हल्ला केल्याच्या घटना समोर येत आहेत. त्यांची कागदपत्रांसाठी अडवणूक केली जात असल्याने सामाजिक कार्यकर्ते मोहन वाटवे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. एकतर भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात SANGLI महापालिका अपयशी ठरलेली आहे. भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा, नाहीतर परजिल्ह्यातील नागरिकांवर कुत्र्यांनी हल्ला करू नये असा बोर्ड लावा, अशी मागणी मोहन वाटवे यांनी केली आहे.
SANGLI मिरज कुपवाड शहर महापालिकेच्या मिरजेतील दवाखान्यामध्ये आता आम्ही आलो आहोत. इथं कुत्र्यांना कुत्र्यांनी ज्यांना चावलंय त्यांना इंजेक्शन देण्याची सोय आहे. तर एक अजब प्रकार इथं दिसून येत आहे की शहरामध्ये कुणालाही जर कुत्र्यानं चावा केला तर प्रथम सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांना पाठवलं जातं, तिथं दोन इंजेक्शन दिली जातात आणि त्यानंतर पुढची इंजेक्शन महापालिकेच्या दवाखान्यात जाण्याची सोय असते. आज एका मिरजेतील लोणार गल्लीतील एका महिलेच्या अतिशय लहान मुलाला चार दिवसांपूर्वी कुत्रं चावलं होतं आणि त्यांनी सिव्हिलमध्ये जाऊन दोन इंजेक्शन घेतली आणि आज महापालिकेच्या या दवाखान्यात पुढच्या इंजेक्शनसाठी आल्यावर त्यांना विविध कागदपत्रांची मागणी करण्यात आली. रेशन कार्ड, जन्म दाखला. त्या महिलेचं माहेर मुंबईत असल्यामुळे ती कागदपत्र त्यांची तिकडं आहेत, तर त्यांना सांगितलं तुम्ही पालकमंत्री खाडे साहेबांचं पत्र आणा आणि मग इंजेक्शन देण्यात येईल असा महापालिकेचा ठराव असल्याचं त्यांना सांगण्यात आलं. एक प्रशासकीय पातळीवर त्यांचं जरी खरं असलं तरी पहिल्यांदा तातडीनं रुग्णावर उपचार करणं हे गरजेचं आहे. कागदपत्र वगैरे ही नंतर बघितली जातील आणि कुत्र्याचे इंजेक्शन घ्यायला कुणी उगीच हौशेने येत नाही, ते काय कुठनं खिशात कागदपत्र घेऊन फिरत नसतात. दुसरी गोष्ट जर असं असेल तर महापालिकेनं एक तर शहरातील सर्व कुत्र्यांचा बंदोबस्त तातडीनं करावा, अन्यथा सर्व कुत्र्यांसाठी एक बोर्ड लावावा का की त्यांनी फक्त महापालिका क्षेत्रातील व्यक्तींनाच चावा घ्यावा, म्हणजे हा प्रश्न येणार नाही. हा जो ठराव आहे हा अतिशय चुकीचा आहे. आमची सर्वप्रथम अशी मागणी आहे की जो इथे येईल त्याला कागदपत्रांची मागणी न करता कुत्र्याच्या चाव्यावरील इंजेक्शन तातडीनं दिलं पाहिजे. आणि हे जर यापुढं हा ठराव रद्द करून प्रशासकीय लेवलला याच्यामध्ये बदल केला गेला नाही तर पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याशी बोलून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं एक मोठं आंदोलन इथं आम्ही उभं करू.
माझं नाव अक्षता अतुल गौंड आहे. माझ्या पोरग्याला कुत्रं चावलंय बुधवारी रात्री, तर आम्हाला सिव्हिलला पाठवलेलं आहे. सिव्हिलवरून आम्ही डोस घेऊन आलेलो आहे, पण आम्हाला चौदा तारीख दिली होती. मग आम्ही चौदा तारीखला इथं काल आलतो, पण ते इंजेक्शन दिलं नाही, म्हणून आम्ही आज आलो. तर आज आम्हाला पत्र पेपर मागत आहे, रेशन कार्ड ते, पण त्याचा जन्माचा दाखला आहे मुंबईत आहे, रेशन कार्डवरती त्याचं नाव नाही आहे. मग आम्हाला सांगत आहे की शंभर रुपये भरावं लागतील. मग ठीक आहे म्हणून सांगितलं. मग त्यांनी आम्हाला बोलले सुरेशभाऊ खाड्यांचा पुरावा घेऊन या स्टॅम्प, मग आम्ही इंजेक्शन देतो. मग आम्ही स्टॅम्प घ्यायला सुरेशभाऊ खाड्यांच्या ऑफिसमध्ये गेलो. मग तिथून स्टॅम्प घेऊन आलेला आहे. मग झेरॉक्ससाठी आता लाईटी पण नाही आणि झेरॉक्स पण निघालेली नाही. महानगरपालिकांनी पुरावा न मागता माझ्या पोरग्याला उपचार करण्याची ही आमची मागणी आहे. कृपया.
Bureau report, S B N Marathi, Sangli.